आदिवासी संस्कृतीतील सर्वात मोठा उत्सव समजल्या जाणाऱ्या डोंगऱ्यादेव उत्सवात कळवण तालुक्यात सुरुवात झाली असून या निमित्ताने कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांनी सपत्नीक भेट दिली. कळवण तालुक्यातील तताणी, दरेगाव, बेंदीपाडा, बोरदैवत, वंजारी या गावातील डोंगऱ्यादेव उत्सवात सहभागी होत आमदार नितीन पवार यांनी पावरी वाद्यावर ठेका धरत पारंपरिक नृत्याचा आनंद लुटला. विधानसभा निवडणूक निकालानंतर विधिमंडळातील व्यस्त वेळेत देखील मतदारसंघातील विविध कार्यक्रमांच्या भेटीगाठीतून जनसंवाद साधताना दिसून आले. यावेळी आमदार नितीन पवार यांनी गावातील मोठे सत्कार समारंभ टाळून अत्यंत साधेपणाने छोट्या कार्यक्रमांना हजेरी लावणे पसंत केले आहे. दरम्यान कळवण तालुक्यातील आदिवासी पश्चिम भागातील विविध गावांना भेटी देत आमदार नितीन पवार व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार यांनी वंजारी येथील डोंगरादेव उत्सवात सहभागी होत खळीवरील स्तोमाचे पूजन केले. यावेळी पावरी वादक बालकलाकार यांचे पावरी वादन बघून आमदार पवार मंत्रमुग्ध झाले. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना आमदार पवार यांनी सांगितले की, आदिवासी संस्कृती जतन करण्यासाठी सर्व कलाकुसर जुन्या पिढीने नव्या पिढीपर्यंत हस्तांतरित करणे आवश्यक आहे. डोंगऱ्यादेव उत्सवातील कथा, गाणी संगीतबद्ध करणे आणि आदिवासी संस्कृती नव्या पद्धतीने, नव्या जोमाने जगापुढे सादर करणे ही काळाची गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.